Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Sangamner तालुक्यातील साकुर येथे 5 दरोडेखोरांनी एका सोन्याच्या दुकानावर भर दिवसा दरोडा टाकल्याची घटना सोमवारी दुपारी घडली आहे. साकूर बसस्थानकाजवळ निखिल सुभाष लोळगे यांचे कान्हा ज्वेलर्सचं दुकान आहे. दुपारी 1:45च्या सुमारास दुकानातील कामगार जेवण करायला गेले होते. दुकानात निखिल यांचा भाऊ संकेत होता. दरम्यान 2 दुचाकीवरून 5 दरोडेखोर दुकानामध्ये आले आणि दुकानात घुसून संकेतला बंदुकीचा धाक दाखवत सोने बॅगेत भरले. नंतर दुकानाच्या बाहेर येत हवेत गोळीबार केला. पाचही दरोडेखोरांनी तोंडाला कापड बांधले असल्याचं सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसत आहे. सोने घेऊन दरोडेखोर पारनेर तालुक्याच्या दिशेनं फरार झालेत. घटनेची माहिती मिळताच घारगाव पोलीस ठाण्याचे पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेतली. पोलीस कर्मचाऱ्यांनी तपास सुरू केला आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, संगमनेर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.